वंचित बहुजन आघाडीची dhule शहरातील साक्री रोड परिसरात रामनगर संगमा चौक येथे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी भव्य जंगी निर्धार सभा पार पडली. माजी नगरसेवक तथा वंचितचे संभाव्य उमेदवार जितेंद्र शिरसाठ यांनी आयोजित केलेल्या या सभेला जितेंद्र शिरसाठ यांच्यावर प्रेम करणारा हजारोंचा जनसमुदाय जमला होता. विशेषतः पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त होती. सभेला वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामन गायकवाड, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, चंद्रमणी लभाने, आबासाहेब खैरनार, डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने, बौद्धाचार्य सुरेश लोंढे, वंचित बहुजन आघाडीचे संभाव्य विधानसभा उमेदवार जितेंद्र उंदार शिरसाट उर्फ जितूभाऊ, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, भरतसिंग राजपूत, जिल्हा संघटक शंकर खरात, चंद्रमणी वाघ, युवा जिल्हाध्यक्ष योगेश पगारे, युवा उपाध्यक्ष संदीप गायकवाड, युवा नेते धनराज शिरसाट, किरण ढिवरे, प्रवीण शिरसाट, सतीश हिरे, प्रेम शिरसाट, पूनमताई शिरसाट, ऋतुराज वाघ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. निर्धार सभेचे आयोजक माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाठ यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. निर्धार सभेला उपस्थित हजारोंचा जनसमुदाय पाहून जितेंद्र शिरसाठ यांच्या अफाट शक्तीचा सर्वांना दर्शन झालं. रात्री अपरात्री कुणाच्याही मदतीला धावून येणारा, संकटकाळी पाठीशी खंबीर उभा राहून धीर आणि साथ देणारा हक्काचा नेता अशी जितूभाऊंची ओळख आहे. त्यामुळेच रात्रीची वेळ असताना देखील जितूभाऊंच्या सभेला मायमाउल्यांनी प्रचंड गर्दी केली होती. जितूभाऊंची ही अफाट शक्ती विद्यमान आणि आजी माजी आमदारांसह डझनावारी भावी आमदारांना धडकी भरविणारीच ठरली. पहिल्याच सभेला एवढी प्रचंड गर्दी झाली तर यापुढील माहोल कसा असेल याची कल्पना सर्वांना आलीच असेल. ये तो शुरुआत है, छोटीसी झलक है, अभी तो पूरा पिक्चर देखना बाकी है, असंच या निमित्ताने म्हणावे लागेल. सरकारचे काम दानधर्म करणे नाही, अशी टीका प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर केली. रेखाताई म्हणाल्या की सरकारचं काम हे दानधर्म करणे नाही, सरकार ladki_bahin_yojana माध्यमातून दानधर्म करीत आहे. तर दुसरीकडे महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस घडत असताना या घटना रोखण्यात सरकार पूर्णपणे अयशस्वी ठरलं आहे. जनता अनेक प्रकारे टॅक्स भरते. टॅक्सच्या पैशातून सरकारची तिजोरी भरली जाते. त्या तिजोरीच्या पैशातून महिलांना स्वावलंबी व स्वाभिमानी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं सोडून हा तिजोरीतील पैसा लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून उधळला जात आहे. सरकारकडे आता कुठला कृती कार्यक्रम राहिलेला नाही म्हणून ladki_bahin_yojana आणली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींना जी अपेक्षा होती की प्रचंड बहुमत मिळेल, परंतु महाराष्ट्रातील जनतेनं modi आणि त्यांच्या भाजपाला सपशेल नाकारलं, कारण modi सरकार हे संविधान संपवायला निघालं होतं. मात्र जनतेनं मोदींना लोकसभेत चांगलाच धडा शिकविला. आता विधानसभा निवडणुकीत वंचितच्या माध्यमातून राज्यातील सरकारला जनता धडाच शिकवेल. पुढचा काळ हा वंचितचा सत्ताकाळ असेल, असा दावाही रेखाताई ठाकूर यांनी केला. वंचितच्या मागे मतांची ताकद उभी करा असं आवाहन राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी आपल्या भाषणातून केलं. बनसोडे म्हणाले की congress आणि भाजपाने वंचितांच्या आरक्षणाची नसबंदी केली आहे. त्यामुळे आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. वंचित बहुजन आघाडी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या विरोधात आहे. मात्र मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या भूमिकेला वंचितचं समर्थन आहे. महाराष्ट्रातील जनतेनं भाजपाची सत्तेची मस्ती उतरवली, म्हणूनच आता जनतेला गोंजारण्यासाठी लाडकी बहीणसारख्या योजना सुरू केल्या आहेत. मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आपला प्रभाव दाखवून देईल. prakash_ambedkar हे स्वाभिमानी नेते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा जपून प्रामाणिकपणे वंचित बहुजन समाजाला राजकीयदृष्ट्या prakash_ambedkar सन्मानाने उभे करीत आहेत. आज वंचित समाजाला जो मतदानाचा हक्क बाबासाहेबांनी दिला आहे, या हक्कामुळे भले भले राजकारणी आपल्या दारासमोर मतांची भीक मागायला येतात. ही खरी संविधानाची ताकद आहे. त्यामुळे आपले हक्क अधिकार जर सुरक्षित ठेवायचे असतील तर येत्या निवडणुकीत ही मतांची ताकद वंचितच्या उमेदवारांच्या पाठीशी उभी करा, असं आवाहन राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी केलं. सभेचं सूत्रसंचालन चंद्रमणी वाघ यांनी तर आभार प्रदर्शन जितेंद्र शिरसाठ यांनी केलं. सभेपूर्वी भीमगीतांचाही कार्यक्रम घेण्यात आला. सभेनंतर कार्यकर्त्यांनी भीमगीतांच्या तालावर ठेका धरला.
तर जो आनंद होता, जो स्वाभिमान होता, तो अशा प्रकारे सरकारने केलेलं जे दानधर्म आहे, सरकार हे दानधर्मासाठी नाही आहे. आपण आपल्या कष्टातून जे या ठिकाणी निर्माण करतो, संपत्ती निर्माण करतो आणि या सरकारला टॅक्स देतो, त्या टॅक्स मधून या सरकारची तिजोरी तयार होते. त्या तिजोरीतला पैसा आज ते जे वाटत आहेत, प्रत्येक महिलेला मिळालं याचा आनंद आहे. परंतु हे काय आहे, निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे इकडचे उमेदवार पैसे वाटतात त्याप्रमाणे आज राज्यावर असलेलं सरकार आपला हक्काचा पैसा आपल्यालाच दानधर्म केल्यासारखं वाटत आहे. याच्यामध्ये इकडच्या जो वंचित बहुजन आहे त्याच्या स्वाभिमानाचा कुठलाही विषय नाही. आपल्याला खरं म्हटलं तर हा पैसा देशाच्या, महाराष्ट्राच्या विकासासाठी जर खर्च झाला असता आणि त्यातून इथल्या महिलांना जर का रोजगार मिळाला असता तर ती आपल्यासाठी अधिक स्वाभिमानाची गोष्ट होती. परंतु या ठिकाणी आपल्याच हक्काचा पैसा ते आपल्याला वाटत आहेत. आणि लक्षात घ्या की जसं निवडणुकीमध्ये पैसा वाटतात त्या पद्धतीने वाटत आहे.
या योग्य प्रथा नाहीत. या हे जे सरकार चालवत आहेत यांच्याकडे आपल्यासाठी कोणत्याही कार्यक्रम नाही, आपल्या मानासन्मानाचा विषय नाही. आणि म्हणून एका बाजूला महिलांना अशा प्रकारे दानधर्म करत असताना दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत. मध्यंतरी मी mumbai ला राहते, त्यामुळे बदलापूरमध्ये जी घटना घडली मला असं वाटतं की सर्व महाराष्ट्राला ती माहीत आहे की शाळेतल्या दोन छोट्या मुलींवर अत्याचार झाला आणि तो गुन्हा त्याच्या विरुद्धची दाद मागायला पालक जेव्हा शाळेमध्ये गेले तेव्हा शाळेच्या संचालकांनी त्यांना न्याय द्यायचा ऐवजी प्रकरण दाबून टाका, तुम्ही त्याच्या विरुद्ध काही जास्त बोलू नका असा पवित्रा घेतल्यानंतर ज्यावेळेस पोलीस स्टेशनला पालक गेले, पोलिसांनी देखील गुन्हा नोंदवायला नकार दिला. आणि मग आपण बघितलं की बदलापूरमध्ये खूप मोठा उठाव सर्वसामान्य जनतेने केला आणि हा सर्वसामान्य जनतेने केलेला जो उठाव होता त्याच्यामुळे सरकार एवढं हडबडलं की त्यांनी त्या ठिकाणी कोणते निकम ना, काय नाव त्यांचं? वकील उज्ज्वल निकमांची उज्ज्वल निकमांची ह्या खटला चालवण्यासाठी नेमणूक केल्याची घोषणा त्या दिवशी केली. ज्या दिवशी आंदोलन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी उज्ज्वल निकमांची निवड झाल्याची घोषणा केली.
लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे, परंतु आपण शासनकर्ती जमातीकडे जायचं सोडलं. बाबासाहेबांच्या निधनानंतर आपण शासनकर्ती जमात व्हायचे स्वप्न सोडून दिले आणि आपण आपला जो एक संघ बाबासाहेबांनी दिलेला आपला पक्ष होता राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ india, याचे सुद्धा तंगडे तुकडे छन्नविच्छिन्न करून congress congress च्या दावणीला बांधले. आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की इथली गरीब जनता ही शासनकर्ती जमात बनू शकत नाही किंवा सत्तेमध्ये जाऊ शकत नाही. परंतु या सगळ्या रिपब्लिकन पार्टीच्या ऑफ इंडियाच्या ज्यांनी ज्यांनी आपला पक्ष विकला, आपला स्वाभिमान विकला, याच्या त्याच्या दावणीला गेले, एकही जागा लढत नाही, अशा नेत्यांमध्ये एक नेता असा खंबीर होता ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची धुरा अत्यंत प्रामाणिकपणे पुढे चालवली. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणासमोर झुकले नाही, त्यांनी काँग्रेसशी कधी समझोता केला नाही, प्रसंगी त्यांनी आपल्या मंत्रिमंडळ मंत्रिपदाचा राजीनामा दिला, परंतु ते congress समोर कधी झुकले नाही. असे स्वाभिमानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय prakash_ambedkar साहेब एका बाजूने खिंड लढवत आलेले आहेत. त्यांच्या जीवनाच्या
महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांना वाटतं की आंबेडकरी राजकारण, आंबेडकरी चळवळ म्हणजे फार फार तर गवई, आठवले, कवाडे, दरवाजे, खिडक्या, याच लोकांच्या अवतीभोवती चळवळ आहे. आणि या लोकांना एखादी आमदारकी दिली, एखादं मंत्रीपद दिलं म्हणजे ही माणसं सालाचे बारा महिने आमच्याकडे सालगडी म्हणून काम करतील. पण महाराष्ट्रात एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत, जे आमदारकी, खासदारकी, मंत्री पदाला लाथाडणारा नेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. अनेक लोक प्रश्न विचारतात, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका एकदम स्पष्ट आहे की आम्हाला जे पाहिजे ते स्वाभिमानानं पाहिजे. आम्हाला कुठल्या तरी उष्ट्या आणि खरकट्या, कुठल्या तरी उकिरड्यावरच्या भाकरी खायला तुम्ही सांगाल, तुमचं पोट भरल्यानंतर उरलेलं खरकट खा म्हणाल, तर बाळासाहेब आंबेडकरांना राजकारण कधी मान्य नाही. ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचत आहे या सभेच्या माध्यमातून सगळ्या धुळ्यातल्या लोकांना आमची विनंती आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा आणि महात्मा फुलेंचा विचार घेऊन जेव्हा आपण वंचितांचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत, आपल्यावर खूप सारे आरोप लागतात, कारण या लोकांना स्वतंत्र नेते मान्य नसतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.